मित्रांनो गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. आपण पुन्हा आलोय कराड रोडला येरळेच्या ब्रिजवर आणि आज रात्री भरपूर पाऊस झाला आहे आणि आज या नदीला पाणी वाढलेलं आहे. खरं तर पावसाळा संपत चाललेला आहे, मात्र अचानक पाऊस सुरू झाला आणि रात्री भरपूर पाऊस पडला, सकाळी भरपूर पाऊस पडला आणि नदीचं पाणी अचानक वाढलेलं आहे. समोर पाहताय हे कराड रोडच्या येरळा नदीच्या ब्रिजवरून हा सगळा सीन दिसतोय आणि हे पाणी बघा, असं खळखळ खळखळ पाणी वाहतंय आणि पाणी कमी झालेलं होतं, मात्र पाणी अचानक पुन्हा वाढलेलं आहे. हा ब्रिज आहे, हा कराडाकडं कडेगावकडे जाणारा रस्ता आहे आणि या ब्रिजच्या डाव्या बाजूला हे नदीचं पात्र तुडुंब भरलेलं दिसतंय. सकाळचं प्रसन्न आणि शांत वातावरण, यामध्ये नदीचा खळखळाट फक्त आपल्याला आवाज येतोय. शांत नयनरम्य इथलं वातावरण आहे आणि पूर्व दिशेला ही लाली, सूर्याची लाली हळूहळू वर यायला लागले, सूर्यनारायण वर यायला लागलाय, मात्र ढगामुळे दिसत नाही. आणि आम्ही या ठिकाणी नेहमीप्रमाणे राईडला आलेलो आहोत. आजूबाजूला ऊसाची ही दाट शेती आणि थोडंसं धुकं अशा या वातावरणामध्ये आपली ही आजची सायकल राईड आहे. आपण जरा वरून बघूया कसं वाटतंय. मी कठड्यावर चढलोय आणि ही येरळा नदीचं पात्र आहे, मस्त आहे, पाणी खळखळखळ वाहतंय आणि तुम्हाला चारी बाजूचा इथला सीन दाखवतो. हे पात्र आहे आणि हे पाण्यातील विहीर आहे आणि हे हा पूर्व दिशेचा भाग आहे आणि हे विट्याकडला जाणारा रस्ता आहे. त्याचबरोबर ही ऊसाची शेती आणि हे उत्तरेकडील नदीचं पात्र आहे आणि ही झाडे आणि हा नॅशनल हायवे गुहागर विजापूर. मित्रांनो आजचं हे येरळा नदीचं पात्र तुम्हाला आवडलं का? पाऊस पडल्यानंतर तुडुंब भरणारी, तुडुंब वाहणारी ही नदी आवडली का? आपल्याला कमेंटमध्ये लिहा आणि असेच निसर्गावर, सायकलिंगवर, व्यायामावर आणि आरोग्यावर हे असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवतो. आपण त्या माझ्या भटकंती लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.